गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आता आंघोळ वगैरे करून छान छान नटून बसले आणि आजू बघा कसा नटतोय. एक पोरगी झाली तरी मस्त असा मेकअप बिकअप करतोय. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बसलो होतो मस्त छान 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 छान. आणि बसल्यावर मग म्हणलं चला तुम्हाला एक सरप्राईज दाखवते. काय आहे बरं, विचार करा बरं. ही गाडी अशी बाहेरून दिसते तुम्हाला, काय दिसतं आणि काही नाही बरं.
ब्लॉग घ्या बरं त्यांचा.
त्यानंतर बघा बरं, हे आहेत आमचे स्वप्नील भाऊ.
इकडे बघ की रे.
आणि स्वप्नील भाऊचं आणि माझं बोलणं एक वर्षापूर्वी झालं होतं आणि त्याच्यावर आत्ता भेटलोय. आजू पण भरपूर दिवसांनी म्हणजे तीन चार वर्षांनी भेटला होता. त्यानंतर म्हणलं चला आजू म्हणे शुभांगी आपण मस्त जेवू किंवा चहा कॉफी करू. तर गाडीतनं उतरताना व्हिडिओ टाका म्हणलं आजूला, काढा म्हणलं. तर बघा बरं, मी गाडीतून उतरताना असं उतरावं लागतं बरं का मी मैत्रिणींनो, नुसतं ड्रायव्हिंग लवर म्हणू नका. आणि त्यानंतर आम्ही गेलो कॉफी प्यायला आणि आम्हाला कॉफी प्यायची होती आणि कॉफी बघा किती भरून दिली माणसाने. एवढी कॉफी भरून देत असते, प्यायची कशी काय. मग हे हॉटेल बिटेल कसं आहे, मस्त वाटतं का नाही. मला आहे ना ह्या हॉटेलला येऊन असा गुजरातचं फील झालं बरं का, कारण का बँगलोर साईडला असं हॉटेलच नसतं. त्यानंतर मग रात्री आम्ही निघालो होतो, मस्त आजू आम्ही बसलो होतो, कारण का जेवायचं होतं आम्हाला. जेवण बिवण करून आम्ही दोघंजण जाणार होतो माती भरायला. आणि त्यानंतर आलो आम्ही पंपात. आणि पंपात आल्यानंतर मग आम्ही पंपातून डिझेल भरायचं होतं. आणि डिझेल भरताना मग म्हणलं चला आमची सतरा सत्याहत्तर दाखवू तुम्हाला कशी दिसते कशी नाही. लाईटिंग नाही लावली बरं का मित्रांनो, कारण का पाणी पावसामुळे लाईटिंगच तुटली. आणि तिघं जण बघा बरं, तिघं चौघं जण काय करतात. आम्हाला तर वाटलं स्वप्नील भाऊ गेले, पण स्वप्नील भाऊ काय गेले नव्हते, स्वप्नील भाऊ इथंच होते. त्या दुसऱ्या दादाचा म्हणजे मालकाचं वे हे करत वेळ बघत होते. आणि त्यानंतर बघा यांचे इमल बघा जरा, ह्यांचा जीवाला वाटू द्या काहीतरी. इमल इमल खात्यात ते स्वप्नील भाऊ आमचे लाजले बरं का, इमल दाखवतात म्हणून वहिनी. अरे देवा. त्यानंतर भेटले आमचे डॉगी भाऊ. आणि डॉगी भाऊ भेटले तर यांचं बघा डॉगीला कसं सतावणं चालू होतं. हे ड्रायव्हर भाऊ म्हणजे ना काय करते ना काही नाही, त्यात ते आजू लहान लेकरावानी वागत होता, बघितलं का कसा करत होता. आणि त्यानंतर त्यांनी काढला बंडू भाऊचा विषय. बंडू भाऊ कारण का डॉगी भाऊला बिस्किट टाकत असतो ना, मग त्यामुळे ते म्हणले अरे बंडू भाऊ डॉगीला भेटून तुझी आठवण आली बाबा आम्हाला, कारण तू बिस्किट टाकत असतो ना. आणि आमच्या डॉगीला बघून लाईक फॉलो करा बरं का, आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करत राहा. त्यानंतर यांनी घेतली ताडपत्री मस्त मस्त अशी गुंडाळायला. ते स्वप्नील भाऊ म्हणे तू कुठं एकटा करतो तिथं, जर उघडायची बारी आली गाडी तर, तर माती भरायची होती ना. त्यामुळे ते तिघा चौघांनी मग सगळ्यांनी ती ताडपत्री नेली ओढत. कशी नेतात बघा लहान लेकरावानी ओढत ओढत ओढत.
माझा ब्लॉग लय भारी होणार आहे.
आणि त्यानंतर मग त्यानंतर मग यांनी सगळ्यांनी गुंडाळा केली. आणि आजी नुसता बसला होता, मग मी त्याला बडबड केली आणि त्यांनी लगेच ताडपत्री गोळा घेतली. गोळा केली आणि वर टाकायची होती. यांना झेपती का पा तिघा जणांना ताडपत्री न्यायला लागले तिघं तिघं. एवढे गडे, एवढी बॉडी बिडी यांची पण काय कामाची नाही. आणि त्या बिचाऱ्या लुकड्याला पाठवलंय वर आणि त्याला ताडपत्री ओढायला लावते ते. बघा मित्रांनो, आवडला की लाईक.